SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
बेनाडी हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन, 24 वर्षांनी पुन्हा भेटले वर्गमित्र. बेनाडी, तालुका निपाणी येथील काडसिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित काडसिद्धेश्वर हायस्कूलमध्ये सन 2000 सालच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन दिनांक 6 रोजी संपन्न झाले. यावेळी तब्बल 24 वर्षांनी या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून माजी विद्यार्थी एकत्र आले होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक सुनील मदाळे यांनी केले, तर कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमेचे पूजन करून व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. उपस्थित शिक्षकांचे पाद्यपूजन करून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा दिला. यावेळी Ingale sir, Janwade sir, Malgare sir, विद्यमान मुख्याध्यापक Jotade sir, Basrangi sir, Killedar sir यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तत्पूर्वी या स्नेहसंमेलनात भाग घेणाऱ्या प्रत्येक माजी विद्यार्थ्याचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे अचूक नियोजन केल्याबद्दल सीमा पुरेकर, निगवेकर, साताप्पा बन्ने यांचा विशेष सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनिक पाटील, राजेंद्र ढाले यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी शेकडोंच्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले.